नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर कालपासून म्हणजे 27 ऑगस्टपासून सुरू झालेल्या आणि सुरू असणाऱ्या गणेशोत्सवाच्या तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. अर्थातच गणेशोत्सव हा उत्सव म्हणजे एक पर्वणीच असतो कोकणकर वासियांसाठी. तर आपल्या घरी देखील गणपती बाप्पाची मूर्ती आहे, गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर पुन्हा एकदा तुम्हाला मंगलमय शुभेच्छा. तर एक छोटासा प्लॅन, आपले गणपती उत्सव जेव्हा सुरू होतो तर सगळे आप्तेष्ट मंडळी एकत्र असतात, घर कसं भरलेलं असतं आणि ह्या भरलेल्या घरात हे सगळे आप्तेष्ट मंडळी अगदी मजा मस्ती करत असतात. तर आत्ता आपण थोडासा एक वेगळा प्लॅन म्हणतोय. हे सगळे मंडळी जमलेत, गणपती बाप्पाची आरती करूया आणि मग पुढे जाऊया. आमचे काकाश्री खास मुंबईतून आलेले आहेत आणि हौशी कलाकार आहे माझा काका.
वयाची 50 उलटलेले.
आणि हे आमचे द्वितीय सख्खे बंधुराज मिथून आणि इथे निखिल आहे, आपण काकाचा मुलगा निखिल, आणि इथे श्लोक आहे.
60 उलटलेले.
हा मुंबईकर आहे आणि हा दुसरा पुणेकर. मुंबई पुणे एकत्र आलेले आहेत.
मुंबई पुणे मुंबई.
<laughs>
अरे जायचं नाही आहे, वेळ अजून.
ए बाबू येत आहे.
तर आपल्या घरी विराजमान झालेली गणपती बाप्पाची मूर्ती पूर्ण हे गणपती बाप्पासाठी आपण छोटंसं घर म्हणू शकतो, घर बनवलेलं आहे. अर्थात मखर किंवा डेकोरेशन देखील म्हणतात, तर हे बनवलेलं आहे. आणि इथे आहे काकी, ही काकी देखील हौशी कलाकार आहे. प्रत्येक गोष्टीत अगदी हिरिरीने सहभाग असतो तिचा. तर आता आपण आरती करूया आणि त्यानंतर मग पुढचा प्लॅन ठरवूया.
टाकून दे तुला.
करू आरती तुझला हे गजाननाची गणराया, करू आरती तुझला. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुमचे गळा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. गजाननाची गणराया करू आरती.
तर गणपती बाप्पाची आरती झालेली आहे. सगळ्यांनी अगदी मंत्रमुग्धपणे आरती म्हटलेली आहे. एक वेगळा जोश असतो या दिवसात गणपती बाप्पाची आरती करायला, भजन करायला. तर अशी एक परिपूर्ण आरती म्हणू शकतो आपण, म्हणजे घरच्या घरी केलेली आहे. आणि आता आमचा प्लॅन ठरतोय पोहायला जायचा. या आधीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील तर तुमच्या लक्षात येईल, इथून अवचितवाडी, तिथून 4 किलोमीटर असणाऱ्या अवचितवाडीच्या थोडं पुढे गेल्यावर की गोठण हा भाग आहे, म्हणजे तिथे निळाशार डोहा आहे. त्या डोहात आम्ही आता पोहायला जातोय. कारण माझा भाव आहे मिथुन, तो स्पेशली कुर्लीमधून आलाय. आणि मिथुन आणि हा संकेत, संकेत आतिसकर, बरेच दिवसांनी आमची भेट झालेली आहे. तर असे सगळे मिळून आम्ही जातोय पोहायला.
ए संकेत, येतोस काय आंघोळीला? छे, नाही अरे कपडे नाही आणले, काय नाही. तुझी बांगडी काय आणलं?
All time favourite place Gothani.
हे पण आणलेलं आहे.
सेफ्टीसाठी रिंग. चल बाळा जाऊया ना. तू जातोयस?
या इथे खूप मोठे मोठे मासे आहेत.
जातोयस तू? होय, जायचंय त्याला.
हा, या इथे खूप मोठे मोठे मासे आहेत, त्यांच्यापासून वाचण्यासाठी सेफ्टी.
हा
हा मग तिकडनं जा.
चला. <laughs> ऑल टाइम फेवरेट गोठणी. चला तर आता आपण पोहायला जाऊया. बाकीचे काही मंडळी आले तिथे, आपण देखील जाऊया.
ए पुढे जाऊन दाखव खोल किती आहे.
आम्ही चालतोच आहे इथे. पाणी एवढा कसं काय?
इकडे इकडे खोल आहे, या साईडला थोडा खोल आहे. बघू तिकडे किती खोल आहे, खाली जा.
पाणी मला फ्लो जास्त आहे. अनु पुढे येऊ नकोस, पाठी जा. ए मी आल्यावर ये, तिकडे जा.
जाम खोल आहे रे, उभा राहून हात वर करून पण खाली जातोय. जाम खोल आहे, जाम खोल आहे. आणि हे आमचे छोटे म्हणून मंडळी पोहतायत बघा कसे मस्त.
हो काय ना, आज काय मारायची तिकडे भुसते पुढे. मी आहे तिथे ये, पुढे जाऊ नको, मी आहे तिथेच ये.
पाणी नाही मान वर ठेवायची हळूहळू.
आणि हा एक बेडूक आमचा.
हा, आणि एवढं माझ्या मान एवढा आहे. हा, काय नाही तो मंगेश तू आता कशी बोलतोय?
हे नंगू बंगू गँग आमची. नंगू बंगू,
हा हा, आरामात आरामात, मान अशी वर ठेवायची.
नंगू बंगू, ए नंगू बंगू, ईक, नंगू बंगू.
बाबू ऐक, हे बघ बाळा, हे बघ.
हे आपले पोहणारे आणि हे आपले बेडूक, छोटे बेडूक.
हा नाही, मी धरणार नाही. वर्ण नाही, वर्ण नाही. हवा हवा हलना, अलगद हात मार, अलगद हात मारायचा.
ते बेडूक.
हा थांब थांब, टेन्शन घ्यायचं नाही. थांब थांब,
आता पोहत पोहत ये अनु इकडे, अनु इकडे पोहत पोहत ये.
हळूच जास्त इथे नाही.
ए, ती फेक ना अशी वरनं फेक इकडे.
नको नको थांब थांब, घाबरू नको.
मला उघडा लागेल, उघडा लागेल.
हो इथे
थांब, सोड सोड. भूक लागली, वडापाव खायला चला रे.
घाबरायचं नाही.
आजची स्पॉन्सर भारत
तोंडात पाणी घेऊन घे. पाणी पकडलं त्याला हळूहळू. असं हवं, असं असं
बाबा बाबा, अशाच्या आत मारा, अशाच्या आत मारा आणि पाय पाण्याच्या वर मार, पाण्याच्या वर मारायचे पाय.
तू एक झूम कर, कॅमेरावर हात काढ, बंद का कॅमेरा. हा, हिच्यावर तिथं दोन दिलेला आहे, त्याला चालू कर.
हा अशी, हा बरोबर.
हा घे, काय नाही, घाबरायचं नाही, दमलीस तर.
पाय.
मस्तपैकी डुंबून पोहून आम्ही निघालोय घरी. छान वाटलं, कारण हे आमचे मुंबईकर आणि हे आमचे छोटे, ए छोटू,
बंगू.
हे सगळे पोहायला गेले होते. आणि हा आमचा स्विमर आहे जो आंतरराष्ट्रीय दर्जाचा आहे. <laughs> अरबी समुद्रात त्याने पूर्ण पार केला होता अरबी समुद्र, पण आता तो या गोड्या पाण्यात जरा रिंग घेऊन फिरतोय, लचमळ ते रिंग घेऊन फिरतोय.
डसमळलाय.
मी पाटील होतो.
बाबू
चला टाटा.
हळू या.
चावी दे, चावी दे.
चावी गाडीत आहे.
हा ह्याच्यात आहे बघ.
इथे पुढे
तर असं आम्ही छानपैकी फॅमिली मेंबर आलो होतो, त्यामध्ये बघ डिक्कीमध्ये आहे बघ, मस्तपैकी
हे कुठं आहे?
हे जाय
पोहलोय. गोठणी हा एरियाचं नाव गोठणी, आणि एव्हरग्रीन आमच्या सगळ्यांचा आवडता हा भाग म्हणून आहे गोठणी. पोहायला तर धमाल येते, मस्त छानपैकी डोहा आहे तो.
चावी गाडी त्याची.
मिळाले ना मोबाईल आहे माझ्याकडे, ते ठेवायचं.
ए आणि मोबाईल, मोबाईल तुझ्याकडेच आहे.
हे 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 द्यायला जायचं.
चला, सगळे चांगलेच गारठलेत, कारण पाऊस पडत होता, त्यामुळे ह्या पातळीत कमालीची वाढ झालेली आहे, त्यामुळे फ्लो जरा जास्त आहे, असू दे, पण मस्त धमाल आली. कधी आलात तर नक्की आहे, कारण फेमस झालेला आहे. यावर आपण रील देखील बनवलेले आहे, अनेक रील्स आहेत. तर गुगल मॅपला लोकेशन आहे, तर असो.
अरे एकदम
चला आता निघूया.
एकदम मणकट.
मस्त मजा केलीस तू?
मस्त.
पोलीस नाही बाळा, मग पोहायचं,
मला दुबईला होत मुंबईला.
डुबायला नाही, डुंबायला. तर त्या समोरच्या बाजूला आपण पोहायला गेलो होतो आणि एक आणखीन एक आमचं स्टॉप म्हणजे हॉटेल क्षणभर विश्रांती, जे जोशीवाडीत आहे. त्या बाजून जो रस्ता येतो तो पूर्ण बळीराम परकर विद्यालयाच्या इथून येतो आणि सरळ जातो तो मराठवाडीत जातो. आणि इथे हे हॉटेल क्षणभर विश्रांती, ते मिसळ, वडापाव, रस्सा वडा छान पद्धतीत म्हणजे अगदी रुचकर चव असलेला मिळतो. हे वडापाव. तर आपली गँग इथे बसलेली आहे. हे थंडावून
ऐक ना दादा,
बंदूक कुठे? बंदूक.
बंदूक येते थांब.
चार सोड.
चार पॅटीस.
दोन पॅटीस नाही, दोन पॅटीस नाही.
ए छोटू, काय खातोस? काय खातो, काय खातोस तू?
वडापाव वडापाव वडापाव.
वडापाव?
बशीतला वडा,
ए, असं रेकॉर्ड झाला का मगाचा?
हो, मग
बशीतला वडा खातो,
ए
सगळं रेकॉर्ड करणार.
बशीतला वडा खातो.
ना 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 ना
Sponsor by Mayur Patil.
ए वडापाव सांगितले, किती सांगितले?
ना ना ना.
Patties सांगतो आम्ही.
पॅटीस ना वडापाव, वडापाव.
चार पॅटी.
तर हे क्षणभर विश्रांती हॉटेल, छोटंसं हॉटेल आहे पण अगदी रुचकर चव असलेलं आहे.
बस बस चालू.
वडापाव, पॅटीस, रस्सावडा, मिसळ छान प्रकारची मिळते.
ते पॅटीस घेतले.
कधी आलात तर नक्की विजिट करा.
ऍक्च्युली यांची गोड चटणी खूप छान आहे.
हा मस्त मस्त.
हो, ती जी मालगुंडात की मालगुंडमध्ये किंवा गणपतीपुळ्यात नाही कुठे मिळत, मस्त इथेच मिळते फक्त गोड चटणी.
इकडनंच पार्सल.
खास पुणे आणि मुंबईवरनं खायला आलो.
तू काय खातो बाळा?
वडापाव वडापाव वडापाव
थांब थांब, तू थांब, त्याला बोल दे. काय खातो बाळा तू?
वडापाव.
वडापाव चांगला आहे?
हा
हा चांगला आहे, मग पूर्ण खा. चल.
हा
मस्त.
मच्छर.
ओ वा वा, तोंडाच्या बाहेर तरी. हा काय दाखव.
एक आहे ना कल्लू म्हणून आहे आमच्या इथे, कल्लू. त्याच्याकडे लाल येतं, लाल पिलस ना इकडचे हे भाग आहे ना नाकापासून.
ए पॅटीस, ए पॅटीस, ए भाई पॅटीस किती खाणार? सहा, सहा पॅटीस, सहा पॅटीसची
का बोलू
अरे मला एक डबल, मला पण एक डबल.
ऑर्डर. मला नको, मला वडापाव पाहिजे.
ए भाऊ, भाऊ खाल्लं ते?
हे 7:55 नको पोरबा. स्पीडवर आनंद
ही माणसं खूप म्हणजे खाण्यात खूप इंटरेस्ट आहे.
वसई
हे बघा पुढे काय काय बघा.
वसईला जा, पनवेलला जा, पनवेलला जा.
ए छोटू,
वसई परवडत नाही. एकदा ट्रेन पकडली की गोरेगावला उतरला, संपला विषय.
ए मला दे.
तिथून नाही मिळत 5
ए गरमागरम पॅटीस,
त्याआधी बाबा ए, थांब, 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 थांब.
ए बाय, तो गरम आहे, हातावर सांडला ना.
वडापाव गरम. तुला काय नाही लागणार त्याला, काय ते उगाच नाही गेला.
तो ए मोठी प्लेट द्या हो.
तुला काय पाहिजे? पॅटीस आहे की वडापाव आहे?
पॅटीस,
पॅटीस, हा पॅटीस दे.
एक मोठी प्लेट द्या.
दे पॅटीस दे इकडे. बाबा इथे येतोस तू? इथे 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 लोक तिकडं.
घ्या ना पप्पा ते.
पॅटीस घे, पॅटीस घे.
इकडे बाळा, इकडे आपण मी आहे, माझ्याकडे ये.
अबो सुरुवात.
ये इकडे इकडे. तू त्या त्या खुर्चीवर बस.
नात करते का?
<laughs>
यावंच लागतंय.
बाळा इकडे ये तू, इकडे.
उगा ना माय.
तर ही जी चटणी आहे ना, एक नंबर आहे, भारी भारी.
वडापाव पण आहे, टेस्ट एकदम खतरनाक आहे. कधी आलात तर नक्की विजिट करा क्षणभर विश्रांती जोशीवाडीतला.
ठीक आहे, ठीक आहे, करा. पॅटीस, पॅटीस किती आहे?
मस्त गोड चटणीची कमाल वेगळीच आहे.
आणि हे दह्याची चटणी.
चांगलं आहे ना?
अप्रतिम आहे.
अप्रतिम.
पॅटीस पण चांगला, वडापाव पण चांगला. वडापाव खातो, वडापाव खाल्ला.
तर वडापाव आणि पॅटीसवर यथेच्छ ताव मारून सगळे जरा जडावले जडावले सगळे. अरे हे काय वडापाव खायची पद्धत, या दोघांनी मिळून 10 वडापाव फस्त गेले.
खूप जास्त झाले, पोट जास्त झाले,
10 वडापाव म्हणजे किती खातात हो मग. तर इथेच हॉटेल क्षणभर विश्रांती, नक्की विजिट करा.
मस्त आहे.
यायलाच लागतं, यायलाच लागतंय.
तू का नवा माय
आणि त्याच्या समोरच विजय जनरल स्टोअर्स. तर फ्रुट्स देखील आहेत आणि आता गणपती आले, गणपतीसाठी मोदक पण आहेत आणि एक वेगवेगळे इथे कुरकुरे वगैरे पॅकेट्स, चणे वगैरे, हे सगळं जनरल स्टोअर्स आहे. आपले मित्र विनेश लिंगायत, तर यांचं हे स्टोअर आहे आणि समोरच वडापाव सेंटर.
सुंटाची गोळी
हे तुला अजून काय पाहिजे? सुंठ्याची गोळी? ए तिकडे नारळ आहे, चल. ते बघ सुंठ्याची गोळी देस. हे थांब, तू बरणी उचलू नकोस बाळा.
पेन
ए सुंठ्याची गोळी किती खातो? सुंठे बस बस आता.
हे काय चिल्लरच काय?
सचिन पुढे गेले.
ए ते थांब थांब, ए बाबू तू इथे राहा. ए थांब, त्याला ठेव दुकानात ठेव. तुला काय हवं अजून? काय घेतलंस तू दाखव मला.
अरे थांब, धरले ना गाडी 2 मिनिटं थांब. हा याला मोबाईल पडेल म्हणून ठेवतो ते.
ए दाखव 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 दाखव.
बसलास काय?
तोंड दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव. चला आम्ही दोघंच राहिलोय, निघूया. तर आता आपण आलो आहोत दीड दिवसाचे गणपती विसर्जन करायला. आणि काल इथे आपण भजन केलं आणि आज गणपतीचं विसर्जन आहे. रवींद्र पाटील जे पाटील काका आहेत, तर त्यांच्या घरातला गणपती आहे.
मोरया, इकडे वाळून भरलेलीच आहे. मंगल मूर्ती.
त्या बाजूला तिकडे आपण जातोय गणपती विसर्जनासाठी. तर गणपती विसर्जनासाठी बाहेर काढलेला आहे, बोलेरोमध्ये बसवलेला आहे. तिथे समोर बोलेरो आहे आणि नाशिक बाजा ढोल ताशे वाजवत आहेत आणि पावसाने देखील दमदार हजेरी लावलेली आहे. गणपती विसर्जनासाठी पावसाची देखील दमदार हजेरी. निलेश, ओळखीतले अनोळखी चेहरे वाटायला लागलेत. काय अवस्था करून टाकले प्यारे, what a look baby. नाही, याला कमीच रंगवलंय आणि याला तर डेकोरेशनच केलंय याच्या चेहऱ्यावर. ए छोटू, हो एक नंबर लुक. पुन्हा एक ओळखीचा अनोळखी चेहरा वाटायला लागलाय. काय
नवीन टी शर्ट सगळे वाट लावलं नाही नवीन.
नवीन टी शर्टची वाट.
प्रीतम प्यारे, तुझी काय अवस्था झाली?
काय केलं नाही बघ माझा अवतार बघ, काय करून ठेवला नाही तो.
काय काय बिचारा अवतार म्हणजे अरे सगळे ओळखीतले अनोळखी चेहरे वाटायला लागलेत. बघ गुलाल, तर हा चेहरा बघून ठेवा, सगळ्यांना गुलाल लावले. हे बघा काय अवस्था केली बघा बिचारे प्रीतमची.
आई तो सुशील रंगवली, मी सुशील रंगवली आहे. तसाच दिसत होता तो सुशील सारखा.
फायनली प्रीतमला जसं रंगवलेलं आहे त्या पद्धतीने मला देखील या भूषणने रंगवलेलं आहे. अशी एक जागा सोडली नाही की गुलाल टाकायची, सगळीकडे गुलाल टाकला हो.
गुलालाने आम्हाला रंगीत केलेला आहे.
गुलालाने रंगीत केलेला आहे, याची गाडी देखील रंगीत केलेली आहे आणि आम्हाला देखील रंगीत केलेला आहे. बरेच जण म्हणजे वाचण्याचा प्रयत्न करत होतो, खूप लांबवर होतो, पण हा कुठून कसा आला आणि गुलाल टाकून गेला काय समजलंच नाही. तो बघा सगळ्यांची प्रतीक्षा करतोय, ओळखीचा भेटला की अंगावरच धावून जातोय. ए, नीले बाबा पिले नाही लाल हो गए.
भावाशी का रंगवला बघूया तुझ्या भावाशी ना तो तसंच आहे, दाखलो क्लिअर आहे, बरोबर आहे.
हा बस.
ए लांब या, तिकडे लाव जा, इकडे नको, तिथे लाव जा, पाठीमागे लाव, तिथे पाठीमागे लाव.
चप्पल घालून जा पण, आणि इथेच राहू भाऊ. चप्पल घालून जा, चप्पल काढू नको जा. पाय उडी मारू नको खाली, पायाखाली दगडच बघ. हा जा, मी सांगेन तेवढाच घे. हा बास, तिकडेच धू. मम्मी कशी तुझी ठेवलंय उडाला वरायची वाटतं माझी. गेले, थांब थांब, ए असं नको, चप्पल काढू नको खाली.
पाणी झालं आता सगळा. ए तिकडे या, गुलाल धुवून या.
तर आजचा दिवस खूप छान गेला, कारण गणेशोत्सव सुरू आहे. गणपतीच्या मूर्ती काही घरात विराजमान झालेल्या आहेत आणि वातावरण देखील तेवढंच उल्हासित झालेलं असतं आणि खरंच एक वेगळा उत्साह तिथे निर्माण झालेला असतो. त्यामुळे कसं आहे, हे जे दिवस आहेत तर ते खरंच वर्षातना एकदाच येत असतात आणि त्यामुळे सगळेजण अगदी चाकरमानीसुद्धा गावाला येतात आणि सगळेजण एकत्र मिळून हा सण, हा उत्सव एकत्रित मिळून पार पाडत असतात. तर आजच्या दिवसात आपण प्रथमतः आपल्या गणपतीची आरती केली, त्यानंतर आपण त्या गोठणीवर पोहायला गेलो, त्यानंतर तिथून मग क्षणभर विश्रांतीमध्ये गेलो, तिथे वडापावर यथेच्छ ताव मारला आणि त्यानंतर मग आपण संध्याकाळी पुन्हा एक दीड दिवसाचा गणपती विसर्जनासाठी गेलो होतो. जे पाटील काका आहेत तर त्यांच्या घरी बाप्पाची मूर्ती विराजमान झाली होती आणि त्या मूर्तीचं विसर्जन आज होतं आणि अगदी ढोल ताशाच्या गजरात अगदी गुलाल उधळत सगळेजण गणपती मूर्ती विसर्जनासाठी जमले होते आणि अगदी पारंपरिक पद्धतीने गणपती मूर्तीचं विसर्जन झालं. तर असा एकंदरीत दिवस होता. गणपती उत्सवात एक वेगळ्या वातावरणाची निर्मिती झालेली असते आणि प्रत्येकजण खरंच हा उत्सव अगदी मनोभावे गणपतीची पूजा करून साजरा करत असतो. तर आता देखील आम्ही भजनाला गेलो होतो, कारण आरती आणि भजनात वेळ कसा निघून जातोय कळत देखील नाही. तर आता आम्ही भजनाला गेलो होतो. रात्रीचा वाजलाय 1:30 वाजलाय आणि म्हटलं इथे मंदिरात बसून या व्हिडिओचा समारोप करूया. तर अशाच म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपली दोन चॅनल्स आहेत यूट्यूबवर, एक सुंदर माझं कोकण आहे आणि दुसरं Mayur Patil. तर या Mayur Patil चॅनलवर आपण एक थोडक्यात रोजनिशी म्हणजे त्यात काहीतरी माहिती मिळेल अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवत असतो आणि सुंदर माझं कोकण यावर प्रॉपर माहितीपूर्ण व्हिडिओ बनवत असतो. तर आता व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.